पडळकरांचा सुपडा साफ करण्यासाठी अजितदादांना सापडला मोहरा, मायक्रो प्लॅनिंग सुरू. विधानसभा निवडणुकीनंतर पडळकर यांच्या उमेदवारीला विरोध केल्याने जतचे माजी आमदार विलास जगताप आणि तमणगौंडा रवी पाटील या दोघांचीही भाजपमधून हकलपट्टी झाली होती. जतचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे राज्याच्या राजकारणात चर्चेत आले. तेच मुळात पवार कुटुंबियांवर टीका करून मागच्या 6 ते 7 वर्षांपासून संधी मिळेल तिथे ते ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करायचे. कधी कधी तर ही भाषा अत्यंत खालच्या स्तराची असायची. आजही पडळकर यांचा टीकेचा सूर नरमला असला तरी टीकेच्या केंद्रस्थानी शरद पवार किंवा अजित पवार हमखास असतातच. 2019 मध्ये त्यांनी भाजपकडून बारामती विधानसभेची निवडणूक देखील लढली होती. या सगळ्या ठिकाणावर त्यांचं डिपॉझिट जप्त झालं आहे. त्याला का मोठं करता असं अजित पवार मात्र फारसे कधी उत्तर द्यायचे नाही. पण आता अजित पवार यांनी अत्यंत शांतपणे पडळकर यांच्या विरोधात फिल्डिंग लावायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीनंतर पडळकर यांच्या उमेदवारीला विरोध केल्याने जतचे माजी आमदार विलास जगताप आणि तमणगौंडा रवी पाटील या दोघांचीही भाजपमधून हकलपट्टी झाली होती. विलास जगताप यांच्यासह तमणगौंडा पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. या दोघांच्याही पक्षप्रवेशामुळे जत तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणार आहे. पडळकर यांचे उपद्रव मूल्य बघता मुख्यमंत्री फडणवीस त्यांना बाजूला करतील ही शक्यता कमी आहे. पण अजित पवार यांनाही पडळकर यांच्याबद्दल निश्चित राग आहे. त्यातूनच ते पडळकर विरोधी गटाला मजबूत करत आहेत.